नमस्कार, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरून बोलतो, ॲग्रिकल्चर. आमच्या मराठवाड्यात कधी पाऊस तर पडतच नाही आणि पडलं तर असं धिंगाणा करत आहे. तिकडे दाखवा.
तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गजल काळजी रे.
सोयाबीन सगळं गेलं.
देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा.
परभणीला जाम पाऊस आहे, तिकडे तर गोदावरी आहे म्हणा, तिकडे तर बुकणं आहे म्हणा.
वाढते वाढते.
भाव वाढतो तुम्ही, तुमचा आहे जोरात म्हणा.
तुझी लाट आहे. किती? 17 हो, चांगला आहे मग.
तुम्ही जिंकत म्हणा.
वाढते वाढते बाजार.
बघ निघाले का, कसं आहे मग ह्याला तिकडं.
वाढते वाढते बाजार.
काळजाचा रंग उधळून तुला मागतय, तुझ्यात जीव गुंतलय. हो विरघळू मन आता थेंब.
मग ते चंदीगडहून आलो बसले. नाही तर उद्या 5-6 तारखेला येतो कोल्हापूरला मी संध्याकाळी.
शेतीचं पार जंगल होऊन गेलंय.
पपई आता किती आहे? हा, बरं, आपण बी एक एक एकर लावून लावून बघितलं कसं होईल हो? काय झालं ते बाकीचे पंचांग बघितल्यामुळे ते नाराज झाले. पंचांगमध्ये ते हे झालं, पंचांग झाले नाही आपल्या एवढं. असं आहे का? तुम्ही पडतो का पंचांगमध्ये? मग त्याने ऊस आणि पेरू मला ते पेरू स्वस्त झालं ते मग ऊस आणि पेरू करायचं चालू आपलं. म्हणजे इथे शेजारी सगळे पेरू शेती असतं.
तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गजल काळजी रे, देवा काळजी रे.
परवडतंय त्याला आमदान आहे आणि.
बरं, तुमच्याकडे ST देते का? सबसिडी हे नाही, सबसिडी ST नाही. आता हे त्याला बंद केलं सिलेंडरचं. आता कर्नाटकमध्ये आणले आपल्या भावानं. हॅलो, कर्नाटकमध्ये आणले जैनचे आणले 30,000ला 40 रुपये, 40 रुपये 10 पोते आणि 15,000 वापस, 15,000 वापस दे सबसिडी 15,000. कर्नाटकमध्ये विचारतो भाऊजीला आपल्या याच्या कर्नाटक.
असल्या ओल्या दुष्काळामध्ये मुंबई, पुणे, संभाजीनगरातील लोक बघा बघा, भयानक परिस्थिती.
आता आम्हाला गडी टेकणार. तुमच्या गडी चांगले आमच्या गडी टिकत नाही, ॲडव्हान्स घेऊन टिकत नाही. ॲडव्हान्स लाख लाख रुपये ॲडव्हान्स टिकत नाही इकडं. कोणाला? गड्याला म्हणजे गड्याला म्हणजे बैलाच्या गड्याला 1.5 लाख चालू आहे. 1.5 लाख.
बघा जंगल शेतात. अब्बा माय माय. आता दुसरं बघा बघा सोयाबीनचं अवतार. येतील माणसं वाटलं काढायला. हे अवघड आहे. असलं पण बाहेरून पळून जातील बघ मराठवाड्याची अवस्था. कधी पाऊस तर पडतच नाही, पडलं तर असं धिंगाणा टाकतं माहिती आहे सगळे. आता पुढे लोक फक्त दौरे करणार आता. 24 निवडणूक आहेत. निवडणुकीत दौरे करा फक्त तुम्ही. इंग्रजी बाहेर जाऊन जे कविता आहे, काट्या कुट्याला सोडवीत रस्ता माझ्या गावाकडे सरमायलो. सोपी गोष्ट वाटत आहे, पण गावाकडे आल्यानंतर गावाकडे काटे किती हार्ड असते ते गावात राहिल्यावर कळतं. बाहेर जाऊन अनेक कविता लिहिली. पलीकडे ओढ्यावर, पलीकडे ओढ्यावर माझे सुंदर गाव, सुंदर झाडाची पडावर माझे गाव. पण गावातली घरं किती अवघड असते गावात राहणं.
बघा सोयाबीन पाणी बघा जीवाला वा. आता वर अधिकारी येणार आता याला, ज्याला अक्षरशः भाग राहत नाही त्यांनी येऊन बघणार आणि ओला दुष्काळ नाही म्हणून सांगणार. आता ओला दुष्काळ नाही म्हणून जाहीर करणार. काही अक्कल राहत नाही एक वेळ. शेतीवर लाईफ लय अवघड आहे बरं. नुसती शेतीमध्ये 100% मरते मग माणूस, 100% नाही, 1000% मरते, 1000%. हो.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं.
हो, ह्यावेळी तेवढं नाही, ह्यावेळी पटीकडे त्या खाल्लं एक पटी आहे ते काटा ते जंगलात झाले.
बरं. बाबा.
आपण तर गवत काढला तो पूर्ण इमानदार काढला असतो का पूर्ण पट्टी, एवढा त्रास झाला नसता तरी झालं असतं थोडं.
पावसामुळे गवत आहे रे. आपण गवत एवढं काही होत नाही तर पाऊस दम खायला तयार नाही. बघ कसं झालं गवत, त्यांच्या बी आले, यांच्या बी आले. फक्त सालीमच्या कसं सालीम स्वतः करणार आहोत, सालीमच्या होत नाही. एवढं खरं करा ना, इथं पाणी भरत नाही. अवघड आहे रे बाबा लय शेतीचं भयानक परिस्थिती आहे, भयानक. सोपं वाटत बा शेतीतलं.
अरे आता याला केलं फोन.
मला
ते म्हणजे येताना फोन करा, ट्रेनमध्ये बसला फोन करा म्हणले, तुमची राहण्याची व्यवस्था करू म्हणून.
चला.
काढू व्हिडिओ तुझं, कुठं काढू सांग.
तू बाहेर बस, बाहेर बसते पहिलं.
आधी काढू व्हिडिओ, मग त्याला व्हायरल एक व्हिडिओ बनवू आणि आपण एक.
खाली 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 म्हणून बघ वाटलं का हे बी सोयाबीन हो. जे महाराष्ट्र भेटीत आहे.
तो त्याकडचं गेलो होतो.
काय करत शेतकऱ्याचं हे जीवन लय अवघड आहे. आपल्या आपल्या मराठवाड्यात कायम तर वाळा दुष्काळ राहत आहे, ओला दुष्काळ पहिल्यांदा पडले, असं पडले धिंगाणा कोणता रे सगळं. पण हां.
वर इकडं वर वर.
थांब रे, थांब.